हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर आज बनवणार आहे तिळाचे लाडू, की सगळ्यांना माहितीच आहे खूप थंडी पडत आहे आता आणि पुण्यात पण खूप थंडी आहे. दरवर्षी एवढी थंडी नसते, पण यावर्षी जरा जास्तच थंडी आहे. तर म्हटलं चला काहीतरी बनवूया. तर लाडू बनवणार आहे. संक्रांतीलाही बनवते मी, पण आता खूप थंडी असल्यामुळे म्हटलं तीळ कसं खूप गरमीचे असतात, त्याच्यामुळे मग म्हटलं चला तिळाचे लाडू बनवूया. तर त्यासाठी मी काय केलं, अर्धा किलो असे तीळ घेतलेले आहेत आणि हे गावरान तीळ आहेत, गावावरून मागवले मी, हे बघू शकता. तर असे अर्धा किलो तीळ घेतले आणि त्याच्यासोबत पावशेर असे शेंगदाणे घेतले, कारण एकदम तिळाचे केले ना की ते थोडेसे कडू कडू लागतात, मुलं खात नाहीत. त्याच्यामुळे मग म्हटलं चला थोडे शेंगदाणे मिक्स करूया. आणि पावशेर शेंगदाणे आणि 5 अशा वेलची घेतलेल्या आहेत आपल्या. तर वेलची टाकल्यानं काय होते, थोडीशी चव नॉर्मल वेगळी लागते, म्हणजे छान सुगंध येतो खाताना, वेलचीचा एक फ्लेवर येते, म्हणून मग 4-5 वेलची टाकणार आहे. आणि आपला गूळ, तर गूळ पण खिसून घेणार आहे. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर सर्वात आधी गॅस कढई गरम करून घेते. कढई गरम होईपर्यंत तीळ आहे ना थोडे निवडून घेतले मी, कारण काय बारीक दगड असतात तिळात, तसे स्वच्छ करून पाठवले आहेत गावावरून आईनं, पण तरी म्हटलं चला थोडे थोडेच नजर मारून घेऊ, म्हणजे बघून घेऊ थोडं काही असेल तर. काय होते तिळात आहे ना बारीक तीळ असतात, कळत नाही, लवकर दिसत नाही, म्हणून मग निवडून घ्यायचे. विकतचे असले तरी निवडून घ्यायचे, काय होते नाहीतर आपण काय म्हणतो विकतचे आहेत चांगले आहेत, तरी पण निवडून घ्यायचे. काय होते एखादा जर दगड राहिला ना बारीक, तर मग तो दाताखाली आला ना की लाडू खाताना म्हणजे नको नको वाटते, असं वाटते नको बाबा दगड येईल का दगड येईल का, म्हणून मग निवडूनच घ्यायचे. तर चला मग मी तीळ निवडून घेते, तोपर्यंत कढई पण गरम होते. तर सर्व तीळ निवडून झाले, तर चला आता भाजून घेते. आणि तीळ आहे ना भाजताना नेहमी बारीक गॅसवर भाजायचे. तर बघू शकता बारीक गॅस आहे, कारण काय आहे तीळ भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, पण जेवढ्या बारीक गॅसवर भाजसाल ना तुम्ही तेवढे छान तीळ भाजले जातात. जास्त पटपट करायच्या नादात का होतात मग तीळ पटकन आपण भाजायच्या हे करतो आणि गॅस मोठा केला ना की तीळ मग जळतात सगळे, तर म्हणजे जास्तच असे कळवट लाडू लागतात कडू कडू सारखे. तर त्यासाठी काय करायचं आहे, बारीक गॅस ठेवायचा आणि सारखं चम्मच देत राहायचं, जेणेकरून सारखे तीळ भाजले जातात. तर काही जास्त वेळ लागत नाही, 5 मिनटं लागतात, 5-7 मिनटं. तर छान असे तीळ भाजून घ्यायचे.
आणि जर मुलांना बनवत असाल तुम्ही, म्हणजे तुमची मुले पण तीळ वगैरे खात नसतील तर तुम्ही याच्यात शेंगदाणे किंवा थोडंसं खोबरं, खारीक टाकू शकता. तर मी शेंगदाणेच टाकत आहे, शेंगदाणे आणि तीळ. तर थोडे थोडे करून भाजायचे. मी पाऊण किलो तूप, सॉरी पाऊण किलो घेतले असतील तीळ आणि अर्धा किलो थोडेसे जास्त आहेत. तर हे बघा, अर्धे ठेवले मी ताटात आणि अर्धे भाजून घेत आहे. अर्धे अर्धे करून भाजायचे, जेणेकरून छान भाजले जातात. तर इकडे मी अर्धे तीळ ठेवलेले आहेत, हे भाजून घेते आणि भेटते तुम्हाला नंतर दाखवते. तर 5 मिनटं झाले छान तीळ भाजून, तर काढून घेतले. आता दुसरे भाजून घेणार आहे. तर 5 ते 7 मिनटं लागतात बारीक गॅसवर भाजायला, जास्त वेळ नाही लागत. तर जेवढं होईल तेवढं प्रयत्न करायचा की बारीक गॅसवरच तीळ भाजले गेले पाहिजे. तर छान लाडू होतात आणि तसे लाडू काही खराब होत नाही, दिवस टिकतात तिळाचे लाडू. फक्त एवढं आहे की जर फास्ट गॅसवर जर तुम्ही भाजले ना तर ते पटकन जळून येतात आणि मग टेस्ट त्याची जास्तच अशी कडू लागते. म्हणून मग काय करायचं, 5 मिनटं लागतात बारीक गॅसवर भाजायचे. तर आता मी अर्धे भाजले, अर्धे राहिले, ते पण छान भाजून घेते. आणि चम्मच एवढ्यासाठी द्यायचा की बारीक तीळ आहे, आपण चम्मच देत राहिलो ना की सारखे छान भाजले जातात सगळे तीळ, म्हणून मग सारखा असा चम्मच देत राहायचं. नाही तर मग काय होते, खालचे खालचे होतात आणि वरचे कच्चेच राहतात त्याच्यामुळे. तर चला छान असे लाडू बनवून घेऊ आज. आणि लाडू बनवायचे असले ना की थोडं नॉर्मल थंडे झाले ना, कोमट म्हणतो ना आपण, तसे नॉर्मल थंडे झाले, गरम गरम मिक्सरमधून काढायचं नाही. त्याचं काय होते मग सगळं तेल निघते तिळातलं. तर नॉर्मल असे थंडे झाले की तिळा मिक्सरमधून काढायचे. गरम काढले की काय होणार, सगळं तेल निघणार आणि एवढे लाडू असे ते जास्तच हे होतात मग कोरडे कोरडे होतात.
तर भाजून घेते.
चहा मसाला आहे ना.
तर तीळ भाजून झालेत, आता शेंगदाणे पण भाजून घेते. तर शेंगदाणे पण छान भाजून झाले. शेंगदाणे पण बारीक गॅसवर भाजले, 5 मिनिटं लागतात. तर आता हे कडक गरमच आहे कढई, तर याच्यात आपण ह्या वेलची पण अशा थोड्याशा गरम करून घेऊ, कारण थंडीचे दिवस आहेत. थोड्याशा नॉर्मल हलक्या गरम करायच्या. तर बघू शकता नॉर्मल अशा हलक्या गरम केल्या ना की छान अशा टम फुगतात त्या. तर हे पण गरम झाले छान. तर आता सगळं साहित्य काय करू आपण, थोडंसं थंड करून घेऊ. म्हणजे काय आहे, आपण मिक्सरमधून काढणार आहोत ना, तर मग गरम ह्याच्यात काढलं की गूळ पण मिक्स करून काढावं लागते, मग त्याला पाणी नको सुटायला, परत तिळातलं पण तेल तिळातलं पण तेल निघते, म्हणून मग थोडंसं गार होऊ द्यायचं आहे नॉर्मल. तीळ पण खूप गरम आहे, तर थोडा वेळ थंड होऊ देऊ आपण नॉर्मल असे. बघा एवढे असे छान भाजून घेतले. तोपर्यंत मी काय करते, खिसणीने आहे ना गूळ खिसून घेते. खिसून घेतल्यानं काय होते, छान एकसारखा एकजीव होते लाडवामध्ये. तर गूळ खिसून घेते, तोपर्यंत आपले तीळ आणि शेंगदाणे पण थंड होतात. तर चला एवढा गूळ खिसून घेते, मग हे थंड झाले की आपण मिक्सरमधून काढूया. तर आता मिक्सरला काढून घेते, थोडं थंड झालं आहे. तर काय करायचं, थोडं थोडं करून करायचं मिक्सरला पण. तर बघा एवढे तीळ घेतले मी, आणि याच्यासोबतच आपण शेंगदाणे पण मिक्स करूया थोडे थोडे, म्हणजे सगळ्या तिळासोबत छान शेंगदाणे मिक्स होतील.
आणि जास्त बारीक नाही करायचं आहे. बघू शकता मी लगेच बंद केलं आहे. तर हे बघा असं रवाळसारखं ठेवायचं, मीडियम. आता याच्यात काय करणार आपण, गूळ खिसलेला मिक्सरमध्येच काढून घ्यायचा, टाकून घ्यायचा थोडं थोडं करून आणि हे छान असं फिरून घ्यायचं. तर बघा किती छान असं मिक्स झालेलं आहे. तर असं सगळं काढून घेते आणि दाखवते तुम्हाला. आणि मिक्सरमध्ये तीळ आणि शेंगदाणे काढतानाच आहे ना वेलची पण टाकायची, म्हणजे छान याच्यात निघून येते आणि बारीक होते. तर बघू शकता छान असं मिक्सरमधून काढून घेतलं आहे आणि कढईतच काढले. तर गुळाचं प्रमाण जर योग्य झालं ना तर बघा लगेच लाडू होतात. हे बघा गूळ व्यवस्थित आपण घेतला ना तर बघा लगेच लाडू होतात आणि असे सॉफ्ट एकदम नरम खुसखुशीत लाडू होतात. हे बघा एक तोडून पण दाखवते मी. हे बघा तर छान असे लाडू होतात. तर यामध्ये काय करणार आहोत आपण, जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही तर ऑप्शनल आहे, असं काही गरज नाही की टाकायच लागते. तर एक चम्मच एवढं मी असं तूप टाकणार आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं तुपाला पूर्ण तिळामध्ये. पूर्ण तिळाला लागलं पाहिजे आपलं तूप. जास्त टाकायची गरज नाही, नॉर्मल एक चम्मच टाकायचा आणि छान दोन्ही हाताने काय करायचं, मळून आपण असं मिक्स करून घ्यायचं हलकं हलकं, ते काय असे चोळायची गरज नाही. तर छान असं तूप आपलं मिक्स करून घेतलं आहे मी. तर आता लाडू वळून घेऊया. थोडे हात जास्त चिकट झालेत, वॉश करून येते आणि लाडू वळून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर बघू शकता किती छान असे लाडू झालेले आहेत. हे बघा.